कावड यात्रा हर हर महादेवच्या गजराने मोर्शी नगरी दुमदुमली. शिव कावड यात्रा समिती व समस्त मोर्शीकर हिंदू बांधव यांच्या वतीने श्रावण मासानिमित्त मोर्शी येथील दीप कॉलनीतील बालाजी मंदिरापासून भव्य कावड यात्रेचे आयोजन सोमवारी सकाळी दहा वाजता करण्यात आले होते. कावड यात्रेत सहभागी झालेल्या विविध मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम बालाजी मंदिर येथे कावडची पूजा अर्चना करून कावड मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली होती. सदर कावड यात्रेत सहभागी भोले भक्तांचा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य स्वागत करण्यात आले. सदर कावड यात्रा जयस्तंभ चौक येथे पोहोचताच फटाक्यांची आतिषबाजी करून कावड यात्रेचे स्वागत करण्यात आले. कावड घेऊन येणाऱ्या भोले भक्तांच्या अंगावर जेसीबीच्या फावड्यात बसून नितीन उमाळे यांच्या वतीने फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत करण्यात आले. गणपती मंदिरात कावड यात्रेनिमित्त महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे कावडधाऱ्यांचे रामजीबाबा चौक येथेही स्वागत करण्यात आले. नंतर सदरची कावड यात्रा पाळा महादेव महाराज संस्था सालबर्डी येथील पहिली पायरी सातपुडा पर्वताच्या गुफेत असलेल्या प्राचीन शिवलिंगावर कावड यात्रेमध्ये असलेल्या पाण्याने जलाभिषेक करून कावड यात्रेचा समारोप करण्यात आला. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.